चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, नमस्कार. आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज बॅड न्यूज दोन्ही पण आहे. अंतिम सूचना आहे तुमच्यासाठी, लाडकी बहीण योजना ई के वाय सी साठी अत्यंत महत्त्वाची अपडेट. जर तुम्हाला पुढील हप्ता पाहिजे असेल, नोव्हेंबरचा हप्ता पंधरा रुपये पाहिजे असेल तर त्यासाठी ही गोष्ट करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. या तारखेपर्यंत करा काय तर ई के वाय सी, अन्यथा पंधराशे रुपये जे काय तुम्हाला येणार आहेत ते पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये मिळणार नाहीत. पुढील हप्ते सरसकट सगळ्यांचेच बंद होतील जर ई के वाय सी नाही केली तर. आता याची मुदत वाढ होणार आहे का तर लक्षात ठेवायचं तुम्हाला दिलेले आहे. ई के वाय सी तारीख वाढ पंधरा दिवस वाढ होणार होती, त्याचं काय झालेलं आहे, ती वाढ होणार आहे का त्या संदर्भात सुद्धा माहिती दिली, ती सगळी माहिती पहा. त्यासोबत तुम्ही महाराष्ट्रातील लाडके बहीण असताल, तुम्हाला आजपर्यंत सगळे हप्ते ऑक्टोबरपर्यंत जमा झाले असतील तर पुढील हप्ते यायचे असेल, तुमची ई के वाय सी झाली असेल तर चांगली गोष्ट आहे, महत्त्वाची, पुढील हप्ते तुम्हाला येत राहतील. परंतु ई के वाय सी अजूनही झाली नसेल, पूर्ण केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण वेबसाईट सुरू आहे आता सुरळीतपणे, कधीही तुम्ही करू शकता. मोबाईलवर घर बसल्या सुद्धा तुम्ही करू शकता, फक्त जर झाली नसेल तर करून घ्या. किंवा जवळचं जे काय सी एस सेंटर आहे किंवा जे तुमचे ई के वाय सी कुठूनही करू शकता तुम्ही, काहीच प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, ई के वाय सी नसेल तर तुम्हाला ती करून घ्यायची, अन्यथा पैसे नाही. आता काय नेमकं या बातमीमध्ये आहे ते सविस्तर पाहूया. तुमच्यासाठी गुड न्यूज हीच आहे की नोव्हेंबरचा हप्ता तुमचा लवकर येणार आहे ई के वाय सी करणाऱ्यांना. आता त्याच्यामध्ये दोन मुद्दे असे आहेत, अनेक महिलांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की सर वडील नाही आहेत किंवा पतीचं निधन झालेलं आहे किंवा मी डिवोर्स घेतलेला आहे, मग घटस्फोट घेतला, अशा वेळेस मग मी कोणाचं त्या ठिकाणी आधार क्रमांक टाकूया. ताईनं अजून तुमच्या संदर्भामध्ये महिला विकास बालविकास मंत्री ज्या ताई तटकरे असतील किंवा त्या लाडकी बहिणी संदर्भामध्ये असं कुठलंही ऑप्शन अजून आलं नाही, पण शक्यता आहे की लवकरच येईल. अठरा जी काय तारीख आहे तुमची, ती तारखेमध्ये सुद्धा एक पंधरा दिवस तुम्हाला वाढ मिळू शकते किंवा एक महिन्याची वाढ मिळण्याची चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. आता इथं काय सांगितलं ते पण पाहणं गरजेचं आहे. काय म्हणता या ठिकाणी बघा, महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे, योजनेसाठी ई के वाय सी करण्याची मुदत लवकर संपणार आहे. काय म्हणते, मुदत लवकरच संपणार आहे. राज्याची आर्थिक स्थिती पाहता ही योजना देखील लवकरच बंद केली जाणार असल्याचं बोललं जातं. बंद होणार नाही, काळजी करू नका, जोपर्यंत हे सरकार आहे लाडकी बहीण योजना अजिबात बंद होणार नाही असं म्हटलं जातंय. यावर योजना आणणारे तत्कालीन मुख्यमंत्री सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी मोठा खुलासा केला आहे. काय म्हटलंय त्यांनी ते पण पाहूया.
महाराष्ट्रातील महिलांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. कोणत्याही अडथळ्याशिवाय अविरतपणे ही सुरूच राहणार आहे. महिला सक्षमीकरणाच्या दिशेने सरकारचं एक महत्त्वाचं पाऊल आहे असं त्यांचं म्हणणं आहे. या योजनेच्या ज्या काही लाभार्थी महिला आहेत त्या लाभार्थी महिलांनी महायुतीला निवडून देण्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचं यश आहे आणि ही महत्त्वाची भूमिका बजावली लाडक्या बहिणीने. त्यामुळे ही योजना आम्ही बंद करणार नाही असं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे. त्याच्या पुढे त्यांनी महत्त्वाचं हे पुन्हा सांगितलं, हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. योजना तर बंद होणार नाही हे आपल्याला सगळ्याला माहिती आहे. जोपर्यंत सरकार आहे तोपर्यंत योजना कंटिन्यू चालू राहणार आहे. फक्त इथं महिला अपात्र केल्या जातील ज्यांची ई केवायसी नाही केली किंवा ई केवायसी झाली असेल तर खूप महिला अपात्र होणार आहेत, त्याचे सुद्धा कारण आपण सांगणार आहोत. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षवाल्या महिला आहे. योजनेमध्ये साठ वर्ष होतं, पाच वर्ष वाढवल्यानंतर पासष्ट केलं, परंतु आता ज्या महिलांचं पासष्ट वर्ष एक दिवस किंवा पासष्ट वर्ष पूर्ण व्हायला दोन दिवस बाकी आहेत, दहा दिवस बाकी आहेत, पंधरा दिवस बाकी आहेत, त्या महिलांना नोव्हेंबरमध्ये पासष्ट वर्ष पूर्ण झाले असेल, एक दिवस जरी झाला असेल तरी तुम्हाला आजपर्यंत सगळे हप्ते आले असतील तरीही नोव्हेंबरचा हप्ता येणार नाही. लक्षात ठेवा, एकवीस ते पासष्ट वर्ष योग वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयाची जी काही आर्थिक मदत थेट तुमच्या डीबीटी बँक खात्यामध्ये दिली जाते. या योजनेच्या अंतर्गत सरकारने किंवा सरकारी कर्मचाऱ्यासह हजारो पुरुषांनी देखील नोंदणी केली आणि लाभ घेतल्याचं समोर आलं होतं. यामुळेच राज्य सरकारने पात्र ज्या महिला ह्या महिला शोधण्यासाठी ई केवायसी ही बंधनकारक केली होती आणि यासाठी दोन महिन्यांचा अवधी सुद्धा देण्यात आला होता. तो आता सतरा नोव्हेंबरला संपत आहे, म्हणजे अठरा नोव्हेंबर ही जी तारीख आहे या तारखेपर्यंत तुम्हाला तुमची ई केवायसी करणं बंधनकारक आहे. जर अठरा नोव्हेंबरपर्यंत नाही केले तर लक्षात ठेवा तुम्हाला पुढील हप्ता येणार नाही. ई केवायसी करण्याची अखेरची तारीख जरी जवळ आली असली तरी ऑक्टोबरमध्ये राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी त्याची मुदत ही पंधरा दिवसासाठी वाढविणार असल्याचं म्हटलं होतं. किती दिवस? की पंधरा दिवस याची मुदत वाढवणार आहे. राज्यामध्ये आलेला जो काय पूर होता या पुराच्या संकटामुळे हा निर्णय त्यांनी जाहीर केला होता, परंतु या मुदतवाढीमुळे ज्या महिला अद्याप ई केवायसी करू शकलेल्या नाहीत त्यांना अधिकृत वेबसाईटवरून जाऊन ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी अधिक वेळ मिळाला आहे, परंतु अजून अधिकृतपणे ही तारीख वाढ झालेली नाहीये. ठीक आहे, याच्यात पुन्हा शक्यता आहे तुमची तारीख वाढ होऊ शकते आणि वाढ झाल्याच्या नंतर ज्यांना महिलांना ई केवायसी बाकी आहे त्यांना दिलासा मिळू शकतो, परंतु अजून तुमच्याकडे तारीख आहे. आज जर पाहिलं असेल तर दहा तारीख आहे, ठीक आहे, अकरा तारीख होऊन जाईल, ह्या अकरा तारीख, बारा तारीख, ठीक आहे, तेरा तारीख, चौदा, पंधरा, सोळा, सतरा आणि अठरा एवढे दिवस तुमच्याकडे बाकी आहेत. त्याच्यामुळे शक्यता शक्यता लक्षात ठेवा, उद्या आणि परवा या दोन दिवसामध्ये राहिलेल्या ज्या कुठल्या महिला असतील त्यांनी प्रयत्न करा. होत नसेल तर जास्तीत जास्त वेळ एक सकाळच्या वेळेमध्ये, रात्रीच्या टायमाला एक चार ते सहा या वेळेला, सकाळी चार ते सकाळी सहा वाजेपर्यंत, रात्रीच्या किंवा दुपारच्या वेळेमध्ये जास्तीत जास्त त्यात वेळ द्या. ओ टी पी आला नसेल तर पुन्हा प्रयत्न करा, कारण तुमच्याकडे सध्या पर्याय नाहीये. ई के वाय सी जर नाही झाली, तारीख जर नाही वाढली तर तुम्हाला पुढचा हप्ता येणार नाही. ठीक आहे, त्यामुळे आणि ज्या महिलांकडे ऑप्शनच नाहीये, घटस्फोट आहे झालेला आहे, मग कोणाचा आधार क्रमांक टाकायचा, मोठ्या भावाचा टाकायचा, बहिणीचा टाकायचा, ज्या महिलांना वडील नाहीत त्यांनी कोणाचा टाकायचा आहे, तर काळजी करू नका, तुमचे काय पैसे बंद होणार नाहीत. त्या संदर्भात सुद्धा महत्त्वाची अपडेट होती, त्या महिलांचे पैसे बंद होणार नाहीत. तुमच्यासाठी नवीन ऑप्शन आल्याच्या नंतर तुम्ही तुमचं त्या ठिकाणी जे सरकार सांगेल त्या प्रकारे तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. अनेक महिला नाही तर लाखो महिला आहेत ज्या या ई के वाय सी मध्ये त्रस्त आहेत. का बरं? कारण अनेकांचे त्या ठिकाणी पती नाहीत किंवा घटस्फोट झालेल्या महिला आहेत, वडील नाही आहेत. या महिलांना अजूनही प्रश्न आहे की त्यांनी कोणाचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यामुळे तुमचं काम आहे हा व्हिडिओ त्या महिलांपर्यंत नक्की शेअर करून द्या. काळजी करू नका, तुमचं कुठल्याच प्रकारे हप्ता बंद होणार नाही. ठीक आहे, या संदर्भामध्ये अधिक माहिती अधिक तुम्हाला नक्की अपडेट देईल. आपला हा टेलिग्रामचा ग्रुप या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तो सुद्धा सगळ्या महिलांनी जॉईन करून घ्या. ठीक आहे, थांबतो. व्हिडिओ आवडला असेल यात कुठली शंका नाहीये. अजून चॅनलला नवीन सबस्क्राईब नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून द्या. ठीक आहे, चला थांबतो.